श्री स्वामी समर्थांच्या परमपवित्र वास्तव्याने पुनीत झालेल्या अक्कलकोट नगरीमध्ये जे राजे होऊन गेले त्या राजघराण्याची माहिती आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेऊया. इसवी सन 1707मध्ये सातारला छत्रपती शाहु महाराज मराठेशाहीच्या गादीवर राज्य करीत होते. त्याच वेळेला राज्यातील पारध गावच्या पाटलाच्या पत्नीने त्यांचा मुलगा राणोजी लोखंडे हा शाहू महाराजांच्या चरणी अर्पण केला. शाहू महाराजांनी त्याला स्वतःच्या राजवाड्यामध्ये आणले आणि स्वतःचा पुत्र समजून त्याला अतिशय काळजीपूर्वक वाढविले, त्याच्या विकासाची सर्व व्यवस्था केली. त्याच वेळेला त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी त्याचे राणोजी नावाऐवजी फत्तेसिंग असे नामकरण केले. ते नामकरण करून त्यास 35 लाखाची मनसबसुद्धा दिली. वीरुबाई नावाची अतिशय रुपसंपन्न सौंदर्यवती ही शाहू महाराजांची रखेली होती. त्या रखेलीचे सुद्धा फत्तेसिंगावर पुत्रवत असे प्रेम होते आणि फत्तेसिंगसुद्धा वीरुबाईला स्वतःच्या मातेच्या ठिकाणी समजत असे. पुढे 1749 साली शाहू महाराजांचे निधन झाले. शाहू महाराजांच्या निधनानंतर फत्तेसिंग अक्कलकोट ह्या त्यांच्या संस्थानामध्ये आले आणि अक्कलकोट संस्थानाचा सर्व कारभार अक्कलकोटी राहून ते पाहत होते. त्यानंतर 1760मध्ये त्यांचेही निधन झाले. फत्तेसिंगांच्या निधनानंतर त्यांचा भाऊ शहाजी हा अक्कलकोटच्या संस्थानाच्या गादीवर आला. त्याच्या कारकिर्दीमध्ये मात्र संस्थानावर कर्ज झाले आणि ते कर्ज बारामतीचे सुप्रसिद्ध सावकार बाबूजी नाईक यांच्याकडून घेण्यात आले होते. ते कर्ज न फेडले गेल्यामुळे संस्थानामध्ये दंगली उसळल्या. ती दंगली कशाबशा शमवण्यात आल्या. पुढे शहाजीचे 1789ला दुःखद निधन झाले. शहाजी राजांच्या मृत्यूनंतर दुसरे फत्तेसिंग तथा बाबाजीराव हे गादीवर आले आणि त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्यांनी त्यांचा भाऊ तुकोजी यास कैदेत ठेवले, परंतु तुकोजी मोठ्या शिताफीने कैदेतून पळून गेला. ह्या बाबासाहेबांचा मृत्यू इसवी सन 1822मध्ये झाला. तदनंतर मालोजीराजे अक्कलकोट संस्थानाच्या गादीवर आले. त्यांचाही मृत्यू 1828मध्ये झाला. त्यानंतर अल्पवयीन शहाजी हा गादीवर आला. त्यावेळेला तो अवघा 8 वर्षाचा होता. त्यामुळे अक्कलकोट संस्थानाचा सर्व कारभार हा सातारच्या छत्रपतीकडून नियंत्रित केला जात असे. इसवी सन 1829मध्ये सातारच्या संस्थानामध्ये बंडाळी उद्भवली आणि ती बंडाळी त्यांना शमविणे शक्य होत नव्हते. त्यामुळे पुढे 1849मध्ये इंग्रज सरकारने हस्तक्षेप केला. इंग्रजांनी हस्तक्षेप करून संस्थान स्वतःच्या आधिपत्याखाली घेतले. ते संस्थान आधिपत्याखाली आल्यामुळे अक्कलकोट संस्थानसुद्धा इंग्रज सरकारचे मांडलिक बनले. त्या दरम्यान 1857ला शहाजीचा मृत्यू झाला. शहाजीच्या मृत्यूनंतर मालोजीराजे गादीवर आले. अशा ह्या परिस्थितीतच ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट तथा प्रज्ञापुरीमध्ये दाखल झाले.